आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा मालेगाव रस्त्यावर अनेक खड्ड्यांचे साम्राज्य, दररोज होत आहेत लहान मोठे अपघात. बागलाण तालुक्यातील सर्वात जास्त रहदारीचा रस्ता म्हणून ओळखला जाणारा सटाणा मालेगाव रस्ता सध्या खड्ड्यांच्या साम्राज्यात सापडल्याची अनुभूती वाहनधारकांना येत आहे. रस्ता अतिशय खराब झाला असून वाहतूक करताना वाहनधारकांना कसरत करून वाहन चालवावे लागत आहे. एवढ्या परिसरात टप्प्याटप्प्याने रस्त्याला इतके खड्डे पडले आहेत की ते टाळणे देखील कठीण झाले आणि त्यामुळे दररोज एक तरी अपघात होत आहे. याआधी जुनी शेमडी ग्रामपंचायतीने संबंधित विभागाला लेखी स्वरूपात रस्ता दुरुस्तीसाठी निवेदन दिले होते, तरीही या विभागाकडून टाळाटाळ करून दुर्लक्ष केले जाते. जुनी शेमडी स्मशानभूमीजवळील रस्ता खड्डे चुकविण्यासारखा राहिलेला नसून मोठा अपघात घडल्यास या सर्वस्व जबाबदार संबंधित विभाग असेल, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातील तरुणांच्या संतापातून व्यक्त होत आहे. या रस्त्याबाबत अनेक वेळा तक्रार देखील केली, परंतु या विभागाने जाणून बुजून याकडे डोळेझाक करत असल्याचे दिसत आहे. रस्त्यावरून दररोज अनेक मोटरसायकल चालक खड्डे चुकविण्याच्या नादात पडतात आणि अपघात होतात. तसेच सटाणापासून मालेगावपर्यंत असलेल्या सर्व गतिरोधकांना सफेद पट्टे मारून वाहनधारकांना लक्षात येईल असे गतिरोधक करावे, अशी मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. या रस्त्याने अवजड वाहनांची वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या रस्त्याची डागडुजी केल्यानंतर परत रस्ता खराब होत आहे. तरी चांगल्या प्रतीचा पूल, परिसरातील संपूर्ण रस्ता बनवून खड्ड्यांपासून वाहनधारकांची मुक्तता करावी, हीच संबंधित विभागाला विनंती. दररोजचे अपघात टाळण्यासाठी विभागाने त्वरित लक्ष द्यावे, अशी मागणी माजी सरपंच अमोल बच्छाव यांनी केली आहे. तर संबंधित विभागाने र- खड्ड्यांची डागडुजी करताना रस्त्यांच्या वर डागडुजी केल्यावर वाहनधारकांना वाहन चालवताना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच प्रत्येक गतिरोधकाला सफेद पट्टे मारून गतिरोधक फलक लावण्यात यावे, अशी मागणी समता परिषदेचे उपाध्यक्ष सागर शेलार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.